सप्तचक्राचा जो अभ्यास करतो आहे हा फक्त आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपलं व्यक्तिमत्व छान असावं एवढा पुरताच आपला सीमित विचार या सगळ्या माध्यमातून आहे. त्यामुळे स्त्रियांनी मासिक धर्मामध्ये देखील सप्तचक्राची साधना करावी, त्याला कोणतंही बंधन सांगितलेलं नाहीये. नमस्कार, आपला सुरू आहे सप्तचक्र हिलर कसं बनायचं या विषयीचा कोर्स आणि त्या व्हिडिओची सिरीज. आपण आत्तापर्यंत सप्तचक्राबद्दल अनेक माहिती पाहिली, त्याचबरोबर हिलिंग कसं करायचं हे देखील पाहिलं. पण एक प्रश्न जो वारंवार विचारला जातो आहे आणि तो तुम्हाला देखील विचारला जाईल, तर त्या प्रश्नाचं उत्तर आज आपण देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर प्रश्न असा आहे की सप्तचक्र हिलर बनण्यासाठी किंवा सप्तचक्रांचा अभ्यास करण्यासाठी ब्रह्मचर्य याचं पालन करणं गरजेचं असतं का, किंवा सप्तचक्राची साधना करत असताना आम्ही ब्रह्मचर्य पाळलं पाहिजे का, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ब्रह्मचर्य याच्या व्याख्या जी आहे ती खूप विस्तीर्ण आहे, खूप वेगळी आहे आणि आपण त्या मानाने सप्तचक्राचा जो अभ्यास करतो आहे हा फक्त आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपलं व्यक्तिमत्व छान असावं एवढा पुरताच आपला सीमित विचार या सगळ्या माध्यमातून आहे. तर सप्तचक्राचं जे काही साधना करताना, ध्यान करताना ब्रह्मचर्य पालन केलंच पाहिजे असा कोणताही नियम नाही आहे, कारण की आपण तेवढ्या उच्च प्रतीची साधना करत नाही आहोत. मी नेहमी म्हणतो की कोणत्याही योग मार्गाने आपल्याला जायचं असेल तर आपल्याला सप्तचक्र साधना ही करावीच लागते. त्याचप्रमाणे आपल्याला चांगलं आरोग्य मिळवायचं असेल, चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला घडवायचं असेल, त्यासाठी सप्तचक्र साधना ही महत्त्वाची ठरते. त्यामुळे आपला जो काही विचार सुरू आहे तो विचार फक्त स्वतःची उन्नती करता करता इतरांना कसं बरं करता येईल एवढाच फक्त आपण विचार करतो आहे. बाकी ब्रह्मचर्य वगैरे हा जो विषय आहे हा फार व्यापक आहे. त्यामुळे सप्तचक्र साधना करताना ब्रह्मचर्याचं पालन केलंच पाहिजे असा कोणताही नियम नाही आहे. दुसरा प्रश्न असा आहे का सप्तचक्र साधना केल्यानंतर आपली कुंडलिनी जागृत होते का? बघा, कुंडलिनी हा इतका विस्तीर्ण विषय आहे. कुंडलिनी लाखोमध्ये एखाद्या व्यक्तीची जागृत होऊ शकते असं योगशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पण कुंडलिनी जागृतीसाठी सप्तचक्र हा तर पायाच आहे. मूलाधाराच्या इथे जी कुंडलिनी आहे ती सहस्रारापर्यंत जाण्यापर्यंत कदाचित एक जन्म त्याला पुरत नाही, त्याला अनेक जन्म घ्यावे लागतात. कुंडलिनी जागृत होण्यासाठी खूप जास्त परिश्रम घ्यावे लागतात, खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. कुंडलिनीचा अभ्यास हा एका जन्माचा अभ्यास नाही आहे असं म्हटलं जातं. ज्ञानेश्वरीमध्ये देखील नोंद आलेली आहे की कुंडलिनीचा अभ्यास केल्यानंतर एखाद्या योग्याची, कारण की कुंडलिनीचा अभ्यास केल्यानंतर आपण योगी बनतो, एखाद्या योग्याची जर साधना त्या जन्मामध्ये अपूर्ण राहिली तर त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो आणि त्या जन्मामध्ये त्याची साधना तो पूर्ण करत असतो.
याचं उदाहरण म्हणजे आपल्या सर्वांची ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर महाराजांनी जे काही आधीचे जन्म त्यांचे असतील त्याच्यामध्ये जे काही मेहनत केली होती, तप केलं असेल, त्याच्यामुळे एवढ्या कमी वयामध्ये ज्ञानेश्वर महाराज हे ज्ञानेश्वर माऊली बनले. कारण की कुंडलिनी जागृती झाल्यानंतर आपल्यातलं मीपणा निघून जातो आणि आपल्यामध्ये फक्त ममत्व उरतं आणि ते ममत्व जे असतं ते इतरांसाठी असतं, ते स्वतःसाठी देखील नसतं. खूप मोठा विषय आहे, पण कुंडलिनी जागृती करण्यासाठी आपल्याला सप्तचक्रांची आवश्यकता असतेच. आता बघा कसं आहे की एखादी गोष्ट आपल्याला साध्य करायची असेल तर ती साध्य करण्याचे मार्ग देखील वेगळे वेगळे आहेत किंवा ते साध्य करण्यासाठी जे परिश्रम घ्यावे लागतात ते देखील वेगळे वेगळे आहेत. तुमचं आणि आमचं एक सामान्य लोकांचं जे काही विचार आहे तो असा आहे की सप्तचक्राच्या माध्यमातून आपण ध्यान करूया, सप्तचक्राच्या माध्यमातून आपण आपले आजार बरे करूया, सप्तचक्राच्या माध्यमातून आपण आपलं चांगलं व्यक्तिमत्व घडूया. पण एखाद्या व्यक्तीला असं वाटलं की सप्तचक्राची साधना जी आहे ती कुंडलिनीपर्यंत मला घेऊन जायची आहे, त्यासाठी आपल्याला गुरुची गरज असते आणि तो गुरु देखील निस्वार्थ असावा, तो गुरु देखील तेवढा परिपूर्ण असावा आणि मुळामध्ये त्या गुरुची कुंडलिनी जागृत झालेली असावी. असे गुरु जे असतात ना ते रामकृष्ण परमहंसांसारखे एखादेच असतात जे युगानंतर जन्माला येतात, पण कुंडलिनी जागृत झाल्यानंतर गुरु देखील तसाच शिष्य शोधतो की जो शिष्य त्या पात्रतेचा असतो. म्हणून रामकृष्ण परमहंसांना विवेकानंद भेटले, म्हणून गहिनीनाथांना निवृत्तीनाथ भेटले, म्हणून निवृत्तीनाथांना ज्ञानेश्वर महाराज भेटले. हे कारण आहे. गुरु शिष्य परंपरा ही जितकी प्रगल्भ, त्याच्या माध्यमातून शिष्य हा निवडून घेतो गुरु आणि त्यालाच तो या सगळ्या साधनेचा आणि विशेष करून कुंडलिनी जागृतेचा अनुभव देत असतो, त्याला अभ्यास तो शिकवत असतो. तर त्यासाठी जर कुंडलिनीचा अभ्यास कोणाला करायचा असेल तर त्यांनी योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली करावं एवढंच मी सांगेल. कुंडलिनी, सप्तचक्र जागृती, कुंडलिनी याविषयी अनेक प्रश्न विचारतात. मला अनेकांनी विचारलेलं आहे की तुमची कुंडलिनी जागृत झाली आहे की नाही. तर मी खरं सांगतो की हा अनुभव अजूनपर्यंत मिळाला असेल नसेल मला माहिती नाही आहे, पण मिळाल्यानंतर तो हाच अनुभव आहे हे समजण्यासाठी देखील आपल्याला तेवढी साधना करावी लागते. त्यामुळे तर तुम्ही कमेंटमध्ये इतके छान छान काही प्रश्न विचारत आहात आणि त्याचबरोबर अजून एक प्रश्न, तो पण सांगतो मला. तो प्रश्न असा आहे की मासिक धर्मामध्ये स्त्रियांनी सप्तचक्र साधना किंवा साधना करावी का? बघा, मासिक धर्म असताना जर तुम्हाला त्रास होत नसेल त्या 4-5 दिवसामध्ये तर तुम्ही 2 दिवस वगळून साधना करू शकता. पण जर तुम्हाला त्रास होत नाहीये तर तुम्ही नियमितपणे करू शकता. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट आहे की तुम्ही अगदी एवढी परिपूर्ण साधना जरी नाही केली आणि फक्त मंत्रांचा उच्चार तुम्ही जरी केला तरी देखील त्या 4-5 दिवसामध्ये नक्की चालू शकतं. त्यामुळे स्त्रियांनी मासिक धर्मामध्ये देखील सप्तचक्राची साधना करावी, त्याला कोणतंही बंधन सांगितलेलं नाही आहे. जर तुम्हाला सप्तचक्र हिलर कोर्स किंवा सप्तचक्र याविषयी काही प्रश्न असतील तर या व्हिडिओमध्ये तुम्ही विचारा, कारण की पुढच्या 1-2 व्हिडिओनंतर आपण प्रश्नोत्तरांचा एक व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे कारण ज्या अगोदर प्रश्न विचारलेले आहेत ना, ते प्रश्न खूप कोणत्या तरी व्हिडिओमध्ये विचारलेले असतात आणि ते शोधण्यासाठी आम्हाला खूप जास्त मागे जावं लागतं किंवा खूप वेळ द्यावा लागतो. तर काही प्रश्न असतील तर या व्हिडिओमध्ये आणि अजून पुढचा व्हिडिओ असणार आहे त्याच्यामध्ये विचारा. सप्तचक्रांचा कोर्स जो व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये विचारा, त्या प्रश्नांची उत्तर आपण 2 व्हिडिओनंतर देणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. तुम्ही जो प्रचंड प्रतिसाद देत आहात त्याबद्दल तुमच्या सर्वांना धन्यवाद.